आता_पुढे_काय? तुम्हाला यापैकी एक कार्ड निवडायचं आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. ही आहे पाईल 1, पाईल 2, पाईल 3. जर तुम्ही पाईल 1ची निवड केली असेल तर तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की आत्ता कष्ट घेण्याचे दिवस आहेत, धैर्य ठेवावं लागेल, चढ उतार येत असतात, त्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका, आत्ता मेहनत घ्या. जर तुम्ही पाईल 2ची निवड केलेली असेल तर हे कार्ड सांगतंय की तुम्ही तुलना कराल स्वतःच्या आधीच्या स्थितीची आणि आत्ता जी तुमची स्थिती आहे त्याची. तुम्हाला तुमच्या स्थितीमध्ये खूप चांगले बदल दिसतील. जर तुम्ही पाईल 3ला निवडलं असेल तर हे कार्ड सांगतंय की तुम्ही येत्या काळात तुमची तत्व पाळाल, तुमच्या तत्वांना तुम्ही महत्त्व द्याल.